नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता अश्विनला प्रियाचं असं काही काळं सत्य कळालेलं असतं. त्यानंतर अश्विनने आता प्रियाची गचांडी धरत हॉलमध्ये आणत तिला चांगलंच फरफटवलेलं असतं. सगळ्यांसमोर आपली नाचक्की होत आहे याचा प्रियाला खूपच आता अश्विनवर राग आलेला असतो. लगेचच आता प्रिया वळून अश्विनला म्हणत असते, अश्विन काय डोक्यावर पडलायस का तू? असं का वागतोयस तू? तू स्वतःच्या बायकोची अशी अवस्था करतोयस, लाज वाटत नाही का तुला? त्यावर मात्र अश्विन म्हणत असतो, अगं नालायके, काय बोलतेस तू? तुझं तुला तरी कळतंय का? काय बाई आहेस तू? मी जर घरातल्यांना सांगितलं ना तर घरातले अक्षरशः दांडका घेऊन तुझ्या मागे लागतील आणि कुत्र्यासारखं तुला बडवून काढतील. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट प्रिया म्हणत असते, म्हणजे असं का बोलतोयस तू? काय केलंय मी? आणि अशातच अश्विन म्हणत असतो, आता तर तुला मी पोलिसात दिल्याशिवाय शांत बसणार नाहीये. तू जे काही केलंयस ना आता चक्क पोलिसांसमोरच मी सांगणार आहे. तेवढ्यात अश्विनने आता पोलिसांना फोन लावलेला असतो. त्यावेळेला प्रिया अश्विनच्या हातून फोन खेचण्याचा प्रयत्न करते. अश्विन म्हणत असतो, लांब हो माझ्यापासून, मी आज काय तुला सोडणार नाहीये. आणि अशातच आता थेट फोन लागलेला असतो आणि समोरून इन्स्पेक्टर साहेब बोलत असतात. अश्विन म्हणत असतो, मी ॲडव्होकेट सुभेदार अर्जुन सुभेदार यांच्या घरातून बोलतोय, लवकरात लवकर आमच्या घरी या. हे वाक्य ऐकल्यावर पोलीस म्हणत असतात, ठीक आहे. आणि अशातच आता थेट पूर्णाजी पुढे आलेली असते. ती म्हणत असते, काय रे अश्विन, काय झालंय आज नेमका एवढा का चिडलायस तू? त्यावर लगेचच आता पूर्णाजीला थेट अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी, या मुलीला आतापर्यंत आपण प्रत्येक वेळेला अगदी काही प्रॉब्लेम होऊ नये अशा पद्धतीनेच वागलो ना, पण या मुलीने आपल्याला प्रत्येक वेळी आपण प्रॉब्लेममध्ये यावं याचाच विचार केला आहे. त्यावर पूर्णाजी म्हणत असते, काय बोलतोयस ना काहीच कळत नाही मला, काय ते नीट स्पष्ट बोल. आणि अशातच आपण पाहतोय अश्विन म्हणत असतो, ही जी प्रिया आहे ना ही त्या महिपत बरोबर मिळालेली आहे आणि दादाच्या केसमध्येही दादाच्या विरोधात आहे, म्हणजे त्या महिपतच्या वकिलाबरोबर हिची हात मिळवणी आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता पूर्णाजी म्हणत असते, अश्विन तुझ्याकडे प्रिया विरोधात एखादा पुरावा असेल ना तर गोष्ट ठीक आहे, पण जर तू पुरावा नसताना बोलत असशील ना तर लक्षात ठेव, तू आपल्याच घराण्यातील एका व्यक्तीची बदनामी करत आहेस. त्यावर अश्विन म्हणत असतो, पूर्णाजी मला माहिती आहे तुला काय म्हणायचं आहे, पण माझ्याकडे पुरावा आहे. ही जी प्रिया आहे ना ही प्रत्येक वेळेला त्या महिपतच्या मुलीशी फोनवर बोलत असते आज रात्रीसुद्धा हिचं मी तीन ते चार वेळा फोनवरचं बोलणं ऐकलंय आणि त्या बोलण्यातून हेच सिद्ध होत आहे की नक्कीच त्या विलासचा खून साक्षीनेच केला आहे आणि साक्षीला वाचवण्यासाठी महिपत, ही प्रिया आणि ती दामिनी सगळेच प्रयत्न करत आहेत. त्यावर लगेचच आता तिथे असलेला अर्जुन म्हणत असतो, काय काय बोललास तू अश्विन? आणि अशातच अश्विन म्हणत असतो, हो दादा, जे तू ऐकलंयस म्हणजे ही प्रिया त्या साक्षीबरोबर मिळालेली आहे आणि जर अशी मुलगी तुझ्या विरोधात या घरात असेल तर खरंच तिला मी या घरात कसं काय ठेवू शकतो? माझ्या मोठ्या दादाबरोबर जर ती असं वागत असेल तर तिला तिची योग्य जागा दाखवल्याशिवाय मला चैन पडणार नाहीये. असं वाक्य ऐकल्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अश्विन हा तुझा गैरसमज आहे, असं काहीच नाहीये. मी का भेटू त्या साक्षीला, मी का बोलू तिच्याशी? त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, परत तोंड वर करून बोलतेस तू, रात्री फोनवर तिच्याशी बोललीस की नाही फक्त मला एवढं सांग. त्यावर लगेचच आता नाईलाज असतो. प्रिया म्हणत असते, हो बोलली असेल, पण जरुरी नाहीये की त्याच विषयावर. साक्षी माझी चांगली मैत्रीण आहे तर मी माझ्या मैत्रिणीशी बोलू शकत नाही. त्यावर लगेचच आता अर्जुन पुढे येतो, तो म्हणत असतो, मैत्रीण ना, मग रात्री अडीच तीन वाजता ते पण तीन ते चार वेळा बोलणार. आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, ए अर्जुन तू तर गप्प बस, तुला बोलायची गरज नाहीये, आम्ही नवरा बायको बोलतोय ना. त्यावर अश्विन म्हणत असतो, गप्प बस ग नवरा बायको, तोंड बघितलंस का आरशात? मला तुझा नवरा होण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाहीये. स्वतःचं थोबाड बघ आधी आरशात, प्रत्येक वेळेला नुसतं घाणेरड्या विचारांनी बरबटलेलं दिसतं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र प्रिया म्हणत असते, अश्विन तुला असं वाटत नाही का जरा जास्तच होत आहे? आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, जास्त आता तुला कळेल जास्त काय असतं. आणि तेवढ्यात आपण पाहतोय अश्विनने प्रियाला म्हटलेलं असतं, मागे वळून बघ. आता प्रिया मागे वळून बघते तर मागे लेडी कॉन्स्टेबल आणि पोलीस उभे असतात. त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतात, काय झालंय काय? आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, माझ्या घरातील ही व्यक्ती जिला मी नाईलाज असतो माझी बायको म्हणतो, हिला मला तुमच्याकडे सोपवायचे आहे, हिच्या विरोधात तक्रार करायची आहे. ही माझ्या घरातील माझ्या मोठ्या दादाच्या विरोधात जात त्याच्याच एका शत्रूशी हात मिळवणी करत आहे, म्हणजेच महिपत शिकरेशी. आता महिपत शिकरे हे नाव ऐकल्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अच्छा म्हणजे साक्षी शिकरे विलास खून प्रकरण. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो इन्स्पेक्टर अगदी बरोबर बोलताय तुम्ही, आणि माझ्या भावाला दाट शंका आहे की ही जी माझी भावाची बायको आहे ना, ही त्या प्रकरणामध्ये गुंतलेली आहे. आपण हिला आत्ताच्या त्या तात्काळ अटक करावी आणि हिच्याकडनं वधवून घ्यावं काय खरं काय खोटं. आणि अशातच आता लेडी कॉन्स्टेबलने थेट आपल्या साहेबांचा आदेश पाळत थेट या प्रियाची गचंडीच धरलेली असते आणि दोन सटासट कानाखाली देऊन ठेवलेले असतात.
अचानकपणे थोबाडीत पडल्यामुळे आता लगेचच प्रिया म्हणत असते, अश्विन बघ काय अवस्था होती माझी तुझ्यामुळे. माझ्या जर बाबांना कळलं तर काय होईल माहिती आहे ना? माझे बाबा देखील तुझ्या भावापेक्षा मोठे वकील आहेत आणि तुझ्या भावाचे सिनियरसुद्धा आहेत. त्यामुळे हा विचार कर, जेव्हा माझ्या बाबांना कळेल त्यावेळेला तुमच्या लोकांची काय अवस्था असेल. त्यावर लगेचच आता तिथे रविराजची एंट्री होते. रविराज म्हणत असते, काय प्रिया, स्वतःला काय समजतेस तू? तुझे बाबा जर मोठे वकील असले तर तुझ्या चुकीला माफी कर माफी करतील का? असं नाही होणार हा. आता तुला शिक्षा भोगावीच लागेल. इतके दिवस माझाही तुझ्यावर संशय होता, पण आज अश्विनमुळे तो संशय बळावला आणि मला कळून चुकला आहे की माझा संशय चुकीचा नव्हता, तर प्रत्येक वेळेला तूच नालायकपणा करत होतीस. आज मात्र इन्स्पेक्टर साहेब हिला सोडू नका, हिच्याकडनं सगळं काही वदवून घ्या आणि मला खात्री आहे साक्षीनेच विलासचा खून केला आहे. आपल्याला लवकरात लवकर हे पुरावेसुद्धा मिळतील. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर साहेबांनी प्रियाची गचांडी धरत तिला थेट आता फरफडत आपल्या गाडीत भरलेलं असतं. इकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरलेली असते. साक्षीला जेव्हा कळतं पोलिसांनी प्रियाला उचललेलं आहे आणि जर प्रियाला उचललंय तर प्रिया जर चुकून ओकली की साक्षीचा विलास खून प्रकरणात हात आहे तर मात्र आपलं काही खरं नाही. त्यामुळे आता थेट साक्षी आपल्या बापाला म्हणत असते, म्हणजेच महिपतला, बाबा काहीतरी करा, या प्रियाला बाहेर काढा, नाहीतर प्रिया आपल्या विरोधात जाईल. त्यावर महिपतने आता आपली सूत्र हलवायला सुरुवात केलेली असते. त्यावर लगेचच आता काही पोलीस स्टेशनमध्ये महिपतने कॉन्टॅक्ट केल्यावर अजूनही प्रियाला सोडवता येणार नाही हेच ऐकायला मिळत असतं. पण महिपत म्हणत असतो, काही करा, हिला सोडा, हवा तेवढा पैसा दाबायला तयार आहे. पण आता दुसऱ्याच दिवशी प्रिया सुटून बाहेर आलेली असते आणि अचानकपणे आलेल्या प्रियाला पाहून अश्विन चांगलाच अवाक होतो. तो बोलत असतो, तू कशी काय सोडू शकतेस? तुला निदान तीन ते चार महिने तरी आत टाकायला होतं, तुझी मस्ती उतरायला हवी होती. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच प्रियाबरोबर असंच व्हायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.